रामराम मित्रांनो, राम आदित्य या मराठी ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्या मित्रपरिवाराचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता काल सांगितल्याप्रमाणे कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होता का बरेच दिवस झालं पावसानं विश्रांती घेतली. दुपारपर्यंत आमच्याकडं पाऊस नव्हताच, पण मग आता संध्याकाळपासून चांगली मस्त दमदार हजेरी लावली पावसानं. शेतकरी राजासुद्धा कुठेतरी आनंदी झाला. सगळीकडं आनंदी आनंद वातावरण आहे आणि हा निसर्ग राजे मित्रांनो, त्याला कुठेतरी सगळ्यांची काळजी असो. तर मित्रांनो, आज आपण एक प्रेरणादायी विषय घेऊन आलो, तो म्हणजे असं आहे का ज्यावेळेस आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक माणूस हा आपापल्या प्रपंचासाठी काहीतरी मेहनतही करीत राहतोय, अनेक कष्ट अनेक प्रयत्न हे राहतात. मग त्या मेहनतीमध्ये कुठंतरी मेहनत करीत असताना बऱ्याच दिवसांना यश भेटत आहे, कधी अपयश. आता हार जीत ही कोणत्याही कामामध्ये हे राहतेच मित्रांनो. आणि कधी काळी म्हणजे इनामदारीनं कष्ट करीत असताना कधी कधी आपल्याला हार प हार पण पत्करावी लागते. पण ती हार अशी नाही राहत मित्रांनो का ती काहीतरी शिकवून जाते माणसाला का तू कशामुळं हारला. कारण काही गोष्टी अशा राहतात का आपण इनामदारीनं जरी काही कामं करीत राहिलो ना तरी काहीतरी आपली चूक एक आपल्या आप अपयशाला कारण ठरू शकते. मग त्या टायमाला आपण ती गोष्ट शिकलो पाहिजे का कोणत्या गोष्टीमुळं आपल्याली अपयश आला किंवा कोणत्या गोष्टीमुळं आपली हार झाली, आणि पुन्हा एकदा नव्यानं ते काम चालू करून आणि ती झालेली चूक सुधारावी लागते. आणि दुसरी गोष्ट अशी का यश ज्यावेळेस आपल्याला त्या कष्टाचं फळ भेटत आहे ना मित्रांनो, तर म्हणतात ना कष्टाचं फळ हे गोडच राहते. तर तशा पद्धतीनं मित्रांनो आज मी आपल्यासाठी जो प्रेरणादायक व्हिडिओ घेऊन आलो आहे, आपल्यासाठी जी प्रेरणा देणार आहे ती अशी आहे का आम्ही यूट्यूब या क्षेत्रामध्ये आजपर्यंत आलो तर ही आमची मेहनत आणि आपल्या सगळ्यांचाच प्रोत्साहन, सगळ्यांची प्रतिसाद ह्या दोन गोष्टीमुळं आपण आज पुढे येते. म्हणतात ना मित्रांनो, एका हातानं कधीच टाळी वाजत नाही. मग तशाच पद्धतीनं आम्ही जरी मेहनत केली तरी आपल्या सगळ्यांचा जर प्रतिसाद नसला तर आम्ही पण यशस्वी होणार नाही. पण आपल्या सगळ्यांचा जो प्रतिसाद आहे तो कसं आहे तर आम्ही पण चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करतो आहे आणि आपल्याला पण आमचे व्हिडिओ आवडतात म्हणून आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला. तर असं मित्रांनो, शून्यातून ज्या शून्यातून आम्ही हा जग उभा करण्याचा प्रयत्न करतो आहे ज्यावेळेस सुरुवातीला आमचं व्हिडिओ राहायचं, मी ज्यावेळेस हा चॅनल खोलला होता, आज या चॅनलला आपलं तीन वर्षे पूर्ण झालं. तर तीन वर्षाच्या पूर्वीच्या काळातला जो आपला राम आदित्य मराठी ब्लॉग होता ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा का किती म्हणजे असं एवढं काही खास नव्हतं. त्या व्हिडिओली कुठली क्वालिटी नव्हती, मला बोलतासुद्धा येत नव्हता त्या टायमाला. मग त्या टायमाला आम्ही हे व्हिडिओ बनवलं. मित्रांनो, ह्या का सांगतोय आपल्याला, आज यूट्यूबच्या माध्यमातून सर्वसाधारण आम्ही आमच्या कुटुंबाला, आमच्या कुटुंबाची उदरनिर्वाह होईल, कुटुंब आमचा जो कुटुंब आहे त्याची उपजीविका भागल, अशा पद्धतीनं आम्ही थोडीफार कमाई करतोय. हा केवळ आमच्या कष्टाचं फळ आहे मित्रांनो. पण हे पूर्वीचा दिवस का सांगायची वेळ येते मित्रांनो, का बराचसा मित्र आता नवीन येते, ते पण नवीनच प्रयत्न करतात. मग आम्हाला आलेला अनुभव म्हणतात ना मित्रांनो, प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न करिता वाळूचे कण रगडता तेलही गळे. तर हे खरं आहे मित्रांनो, हे एकदम खरं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण कुठेही कोणत्याही कामात म मेहनत घेतोय ना, तर अतिशय मेहनतीनं काम करा, इनामदारीनं काम करा, आपल्याला नक्कीच यश येईल. तर ज्या टायमाला आम्ही सुरुवातीला हा राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनल उभा केला ना, त्या टायमाला आमच्या व्हिडिओची क्वाल क्वालिटी नव्हती, मला बोलता येत नव्हता, एडिटिंग जमत नव्हती, पोस्टर जमत नव्हता, मग व्ह्यूज यायचं नाही. तर असं कधी कधी निगेटिव्ह विचार मानता येतं का आपण हा चॅनल काढला, पण लोकांचं ज्यावेळेस व्हिडिओ पाहायचो ना, एकदम क्वालिटीचे व्हिडिओ भरपूर यूज यायचं, दहा हजार वीस हजार एक लाख असं यूज त्या चॅनलवर मी पाहायचो. तर मी म्हणायचो असं कधी होईल आमचा. तर मित्रांनो, असं मी म्हणायचो त्यावेळेस का आपल्या व्हिडिओला कधी असं म्हणजे यश येईल, असं यूज कधी भेटतील आपल्याला, असं आपलं हजार सबस्क्रायबर कधी होतील, चार हजार वॉच टाईम कधी होईल, ह्या लोकांचा व्हिडिओ किती भारी येते. पण मित्रांनो, ते जे मी स्वप्न पाहिलं होता ते आज पूर्ण झालं आहे. का आता तेवढंच यूज आम्हाला पण येतात, आमचा पण चॅनल मॉनिटाईज आहे. तर मित्रांनो, का काहीतरी पण यूट्यूब चालत असताना मित्रांनो त्या गोष्टी आता मी ज्या पहिल्याच टायमाला आपल्याला म्हणलो होतो नाही का, का ज्या गोष्टीत आपल्याला अपयश आला त्या कोणत्या चुकीमुळं आला, त्या गोष्टीत चूक शोधायची राहते, तो अभ्यास करायचा राहतोय. मग त्यावेळेस आम्ही आपल्याला यूज का येते नाही, ह्या लोकांना यूज का येतात, दुसऱ्या चॅनलवाले यूज का येतात, ती चूक आम्ही नेहमीच शोधित राहिलो आणि ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करीत राहिलो. हळूहळू आमच्या पण व्हिडिओमध्ये प्रगती होत गेली, म्हणून आमचा चॅनल ग्रोथ झाला. तर याविषयी आता रामदाची आई समोर आहे, तिनं पण मला भरपूरच सहकार्य केलं आहे. तर तिचा काय मनोगत आहे याविषयी थोडक्यात ती सांगणार आहे आपल्याला.
तर मग तुला ह्या गोष्टीविषयी काय वाटला आपल्या मित्रांसाठी सांग.
वाटाय म्हणजे कसं, पहिले स्टार्टिंगला जेव्हा हा चॅनल यांनी सुरू केला तेव्हा लोक तर भरपूरच नाव ठेवायचे. व्हिडिओ काय एवढं खास बनवता येत नव्हतं, कारण माहीतच नव्हता काय ना. पण मग यांनी जिद्द सोडली नाही आणि वाईट बोलणाऱ्यांकडे लक्ष तर दिलंच नाही. आणि मग जसं थोडा मोठा चॅनल होत गेला तसे भरपूरच असे चांगले ऑडियन्स भेटले का नाही, म्हणजे चांगले कमेडियनच्या सगळेच. असं करता करता आता भरपूरच मोठा चॅनल झाला आहे आणि त्याच्यातून काही आपल्याला दोन पैसे का होईना भेटत आहेत परपंचासाठी. तर आता असा तेव्हा वाटत नव्हता कदाचित होणार नाही, पण आज एकदम भारी वाटत आहे बा.
आनंद वाटत आहे.
हा मग
तर मित्रांनो आता सांगायचं तात्पर्य असा का तुम्ही आणि मी किंवा सगळीच आपले शेवटी म्हणतात ना घरोघरी मातीच्या चुली किंवा पळसाला पानं तीनच, सगळ्यांचीच परिस्थिती म्हणजे एकच राहते. का समजा आता ज्यावेळेस आपण प्रपंच जीवनामध्ये येतोय, बायको पोरं सगळ्या गोष्टी आपल्या आईवडिलांचा तर आशीर्वाद आपल्याला म्हणजे राहतोयच, तर ते तर आपले मेन गुरुच आहेत आपले आईवडील. पण ज्यावेळेस तुम्ही कोणतंही काम करतात, आता प्रत्येक कोणाचीही का होईना बायको राहते का आपला नवरा ज्या कामामध्ये राहतोय तर तिला पण वाटत आहे का आपल्या नवऱ्याला यश यावा आणि आपला प्रपंच व्यवस्थित चालावा. प्रत्येकाच्या बायकोला असा म्हणजे वाटत आहे. कोणाला वाटत आहे का आपला नवरा म्हणजे वाईट असावा, आपल्या नवऱ्यानं हे काम करू नये, असा प्रत्येकाच्या राहत आहे मित्रांनो. आणि प्रत्येकाची भावना राहते. आपल्या आईवडिलांना सुद्धा वाटत आहे का आपल्या पोरांनी चांगला काहीतरी करावा. आता बरंचसं मित्र म्हणतात का तुमचे आईवडील का दाखवते नाही तुम्ही, तर मित्रांनो आता आमचे वडील तर हयात नाही येते, हयात नाही आमचे वडील, कारण आणि आमचे वडील तर असं नव्हतंच का त्याने कधीच त्याने आपले ज्या मी आम्ही ज्या करू ना तर तुम्ही करा पण चांगला करा, कोणाचा वाईट करू नका, असं आमच्या वडिलांची नेहमीच आम्हाला शिकवून राहायची. तर ते या जगात नाही येत. दुसरं आता हे चॅनल असं पाहून तर ते मग भरपूरच आनंद झाला असता आहे का नाही लय, आणि ते पण हेडोमध्ये असतं.
लय आनंद झाला.
आता आई आहे आमची, पण आता शेवटी ती थोडीशी अज्ञान आहे, तर तिला माहीत नाही आता यूट्यूब या क्षेत्रात काय कसा, म्हणून ती या आमच्या व्हिडिओमध्ये म्हणजे शक्यतो येत नाही. आणि आपली जे लोकं राहतात ना जुने लोकं का त्यांनी म्हणजे त्यांचा कसा होता अनुभव, आता ते त्यांची पण चुकी नाही मित्रांनो का यूट्यूब आता त्यांनी कधी मोबाईल पाहिला नाही, त्यांच्या काळात मोबाईल नव्हतं, आता आपल्याच काळात नव्हतं, आपल्याच काळात मध्यंतरीच्या काळात आलं ती, म्हणून त्यांनी ह्या गोष्टी चांगल्या वाटते नाही. तर असं मित्रांनो, तर मग आता आता प्रश्न असा राहिला का प्रत्येक वेळेस आता समजा आणि जे काही आमचे मित्र आहेत तर प्रत्येकानं एकमेकाला सहकार्य केला पाहिजे. म्हणतात ना आपला परिवार, आपला कुटुंब हा दोन चाकांची गाडी आहे एक, म्हणजे बैलगाडीप्रमाणे ती जर सारखी चालली ना तर तुमचा प्रपंच होऊ शकतो आहे. तर दोन्ही माणसं एकमेकाला सहकार्य करायला पाहिजे मित्रांनो. एकच माणूस रखाडला तर ते म्हणजे चाक खालीवर होतं प्रपंच थोडासा. तर त्याचप्रमाणे रामदासची आई मला म्हणजे एकदम भरपूर सहकार्य करते. तर ती कशा पद्धतीनं सहकार्य करते किंवा मी बाहेर व्हिडिओ बनवायला जर गेलो तर मला कधीच ती नाही म्हणत नाही का तुम्ही जाऊ नका. त्याला कारण काय तर ते आपण ती सांगणारच आहे. तर आपल्या मित्राला सांग का बुवा मी बाहेर व्हिडिओ बनवायला गेलो तर तू मला कधीच काय म्हणत नाही किंवा तू सुद्धा कधी कधी व्हिडिओमध्ये बोलत आहे तर तुला काय वाटतं याबद्दल?
तर काय माहिती आहे का, आता हे काम तुम्ही म्हणजे हाती घेतले हे तर पूर्ण करायला पाहिजे. मग भरपूर मित्रांच्या म्हणजे अशा कमेंट राहत्या का नवीन नवीन व्हिडिओ बनवत जा. आपल्या इथंच कसं इथल्या इथलं दाखवण्यापेक्षा ना मग थोडं बाहेरचं असलं म्हणजे मग लोकांना जरा बरं वाटत आहे. आणि ते आता हे काम पूर्ण करायचे म्हणजे मग बाहेर गेल्याशिवाय पर्याय नाही. मग ते बाहेर गेलो मग मी कधीच अडवत नाही. मग घरचा मी पाहते आपली काही पोरा शेतीची कामं.
आणि त्यात आपण सक्सेस असल्यामुळं आपल्याला काही म्हणजे वाटत नाही त्या गोष्टी, नाही का?
हा, कसे दोन पैसे भेटत आहेत म्हणजे बरं वाटत आहे का नाही. बाहेर गेल्याची थोडी रखड म्हणजे फिटत आहे असा.
आता ह्या गोष्टीचा मित्रांनो मार्गदर्शन म्हणजे असे का जे कोणी आपले मित्रपरिवार असं नवीन तर कोणताही काम करता असताना का आता बऱ्याचशा गोष्टी म्हणजे इनामदारीनं करावं लागत आहे. तुम्ही मेहनत करा. आपण आता समजा ह्या काम जरी करतोय तर आपण काय म्हणजे कोणाच्या म्हणजे असा कोणाचा वाईट नाही करते आपण, आहे का नाही?
वाईट नाही, जे खरं आहे तेच.
जे खरं आहे त्या आपल्या आपल्यापर्यंत आपण करतोय. मोबाईल आपला, व्हिडिओ आपलं, आणि त्यात व्हिडिओ बनवत असताना कोणाची आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाची बदनामी होईल, कोणाचं काही वाईट असं तर करीत नाही. जे आपण इनामदारीनं करतोय त्याचं आपला, नाही का? आणि आणि वाईट करायचं काम नाही.
वाईट कायला करायचं कोणाचं.
तरी पण मग काही मित्रपरिवार म्हणजे थोडीशी वाईट कमेंट करतात ती, असं त्याही गोष्टींका आम्ही लक्ष नाही देते, असं राहत आहेस मित्रांनो. आणि त्यातून असे का मित्रांनो मेहनत करत असताना ना इनामदारीनं करा. इनामदारीनं जर मेहनत केली ना तर तुम्हाला यश नक्कीच येणार आहे. काही वेळेस अपयश येईल, ते तुमची परीक्षा असेल. तर एक प्रेरणा द्यायची अशी का अनेक म्हणजे बरेचसे मित्र म्हणतात का आता ह्या लोकांचे व्हिडिओ बनवतात, हे कायसाठी बनवतात, ह्या ह्या दाखवतात त्या दाखवतात, कधी कधी आम्हाला पण नाव ठेवतात, पण ह्या का, ह्या कशासाठी बनवतात, यांचा हा उद्देश काय आहे? तर आणि यूट्यूबमध्ये खरंच पैसा आहे का? तर मित्रांनो मी आपल्याला आत्मविश्वासाने सांगतो, खरंच आहे. पण तुमची मेहनत आहे ना, तुमची मेहनत ही भरपूर असली पाहिजे. यूट्यूब चालवणं सोपं आहे, पण यूट्यूबमध्ये कमाई करणं लय अवघड आहे. ह्या स्पर्धेचा युग आहे मित्रांनो. अनेक चांगले चांगले व्हिडिओ आहेत, आपण पण तसं व्हिडिओ बनवा. उगाच काहीतरी मोबाईलवर एखादा व्हिडिओ बनवायचा आणि तो टाकून द्यायचा, तुम्हाला यश येणार नाही. तर नक्कीच म्हणजे चांगलंच मेहनत करा, हे तर मी नेहमीच आपल्याला सांगतोय. आणि काही गोष्टींच्या अडचणी या प्रत्येकाला येतच राहतात, पण त्या अडचणीवरसुद्धा आपण मात केली पाहिजे. आणि तसंच मित्रांनो का म्हणजे अशी आपली काही निगेटिव्ह लोक आहेत, तुम्हाला नावं ठेवतील. आता कोण चांगला करीत आहे, चांगला करीत असताना कोणाला आपल्या लोकांनी नाव नाही ठेवला असा नाही झाला मित्रांनो. कारण जे लोक आहेत ना नाव ठेवणारे, ही ही बोटं मोजा एवढी लोकं राहते ती का तुम्ही वाईटही करायला लागेल तरी तुम्हाला लोकांना नावच ठेवतील आणि चांगली करायला लागेल तरी नावच ठेवतील. ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण जे काही दोन पैसे कमीतोय तर मग हे नाव ठेवणारे लोक काय आपल्याला ते देणार आहेत का मित्रांनो? तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढाच का तुम्हाला कोणी नावं ठेवील, जग नावं ठेवील तुम्हाला, पण जग तुम्हाला पोसाय येणार नाही. दुःखाच्या काळात तुम्हाला कोणी सहकार्य करणार नाही. नावं ठेवायला तुम्हाला लय लोकं राहतील, पण ज्या टायमाला तुमचे प्रसंग येतील ना त्या टायमाला तुम्हाला कोणी पोसाय येणार नाही. नाही तर ते आपल्या ऑडियन्सले आपण म्हणजे जे आपले नावं ठेवणारे आहेत ना काही वाईट लोक, वाईट प्रवृत्तीचे लोक, त्याला तर आपण नेहमी सांगतोय का जे यूट्यूबच्या माध्यमातून आमचा मित्र येते, जेवढी माणसं भेटल्यात ना आणि जेवढा यूट्यूबच्या माध्यमातून आपण थोडाफार का होईना थोडी कमाई करतोय, तर तुम्हाला जर ह्या गोष्टीचा वाईट वाटत असेल तर तुम्ही द्या आम्हाला, आम्ही बंद करतो यूट्यूब. का जर तुम्ही वाईट काम करत असेल ना, तुम्हाला जर नाव ठेवत असेल ना, तर नक्कीच मित्रांनो तुम्ही पण अभ्यास करा का खरंच आपण वाईट करतोय का. पण आम्ही ह्या गोष्टीचा विचार करतोय का आपण वाईट करीतच नाही, तर ह्या नावं ठेवणाऱ्या लोकांना आपण घाबरलंच काय आला असं आहे ना. तर आपण चांगलाच काम करतोय किंवा आपण जे यूट्यूबच्या माध्यमातून कमीतोय कोणाचं कोणाच्या खिशातून घेत नाही, कोणाला लुबाडीत नाही आणि आपल्या मेहनतीनं करतोय. आणि ह्या आपला छोटासा परिवार जे आहे तर आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं आणि ह्या यूट्यूबच्या माध्यमातून खरंच सुखी आहे मित्रांनो. प्रगती करायची असेल ना तर त्यासाठी आपण दोन्ही माणसं जसे रामदाची आई मला सहकार्य करते तसंच आपण एकमेकाला सहाय्य का सहाय्य करू. अवघे दर सुपंत एकमेकाला सहाय्य करीत चला, मदत करीत चला. एका हातानं टाळी वाजत नाही मित्रांनो. तर आज बरेचसे आमच्या भगिनी आहेत व्हिडिओमध्ये यायला सुद्धा लाजत्यात. आमचे बंधू जे आहेत व्हिडिओमध्ये येतात आणि त्या लाजत्यात व्हिडिओमध्ये यायला, पण नाही तसा करायचा मित्रांनो. तर त्या भगिनीला सुद्धा विनंती आहे, तू काय सांगतील त्यांनी?
तर मी काय सांगणार आहे, कारण कसं आहे माहिती आहे ना, आपण लाजला तर त्याचा उपयोग नाही का नाही.
हां.
मग जरा त्यांनी सपोर्ट केला म्हणजे त्यांनी जरा प्रोत्साहन येत आहे, भले आपल्याला येऊ का नाही येऊ, पण कसं तोडकं मोडकं दोन शब्द त्यांच्यासोबत बोलला म्हणजे त्यांनी बरं वाटत आहे. असं एवढंच बोलायचं, बाकी काय नाही.
आणि रामदासच्या आईला हे बोलता येत नव्हतं मित्रांनो, काहीच बोलता येत नव्हतं, पण ते आता बोलत आहे कारण त्याला सराव लागले. आणि मित्रांनो कसं आपण आपण कष्ट करणं ह्या लई महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि ही एक प्रेरणा झाली आपल्या सगळ्या मित्र परिवारासाठी प्रेरणा झाली. आणि लवकरच मित्रांनो आपलं पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि एक लाख पण होणार आहेत आपल्या सगळ्यांच्या सहकार्यांना. जर आपण सगळ्यांनी विचार केला तर आजच आपलं पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊ शकतात. असो मित्रांनो, ज्या काही मित्रांनी म्हणजे सहकार्य लागला तर आम्ही सहकार्य करण्याचा प्रयत्न करतोयच. आपण पण मेहनत करा, उगाच आपला व्यर्थ वेळ घालू नका. काही वेळेस मोबाईलमध्ये बऱ्याचशा गोष्टी गेम खेळणे ह्या गोष्टी व्यर्थ आहेत मित्रांनो. व्यर्थ आपला टाईम जातो आहे. तुम्ही एक सक्सेसफुल यूट्यूबर बना. दुसऱ्यांचे वाईट असणारे रील पहा पाहतात बस बसतात मित्रांनो, रील पाहू नका, ते ह्या गोष्टी वाईट आहे ते. आणि चांगले व्हिडिओ पहा जे प्रेरणादायी ते खरंच त्या प्र त्या व्हिडिओपासून आपल्याला प्रेरणा भेटते. आणि काही लोक वाईट व्हिडिओ पाहतात आणि मग ते आमच्या व्हिडिओला नाव ठेवतात, कारण ते ते वाईट पैसे सरावं लागले आणि आम्ही तर वाईट दाखवते नाही ते. कारण आमच्या व्हिडिओमध्ये समजा आम्ही कोणाला म्हणजे कोणाला वाईट बोलत नाही, काही वाईट दाखवत नाही, जे आहे त्या दाखवतो तरी वाईट कमेंट करतात. म्हणजे ते लोक त्यांनी यूट्यूबमध्ये वाईट पैसा सरावं लागेल राहत आहे. असो मित्रांनो, तर आपला व्यर्थ वेळ घालू नका. आजच तुमच्याजवळ वेळ आहे मित्रांनो, आणि एकदा वेळ गेली तर पुन्हा भेटत नाही. तर एवढंच सांगू इच्छेल मित्रांनो, प्रत्येकांना सहकार्य करा, एकमेकाला सहकार्य करा आणि आपला प्रपंच अगदी आनंदाना जगा मित्रांनो. असो, हा एक प्रेरणादायी व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.